नमस्कार मित्रांनो, दृश्यामधील गाडीतून आपण सध्या जगातील सर्वात मोठा मॉल किंवा जगातील दोन नंबरचा मॉल, अमेरिकेमधील एक नंबरचा मॉल ज्याचं नाव आहे मॉल ऑफ अमेरिका याची सफर करण्यासाठी निघालेलो आहोत. दृश्यामध्ये दाखवलेली गाडी ही एका कंपनीची गाडी आहे आणि तुम्ही बघू शकत असाल की अमेरिकेमध्ये अतिशय आलेशान गाड्या ह्या भाड्याने मिळतात. आणि रस्त्याच्या दुतर्फा तुम्ही बघू शकत असाल हे जे स्ट्रीट लाईट आहेत तर इथं नैसर्गिक साधनसंपत्तीचा अतिशय योग्य पद्धतीनं असा वापर केलेला ठिकठिकाणी दिसतो. तर हे लाईट जे आहेत हे सोलर पॅनलचा वापर करून रस्त्याच्या दुतर्फा असे लावलेले आहेत आणि कित्येक वर्षापासून हे असे ऐतिहासिक असणारे लाईट लाईटचे खांब आहेत. ते अगदी ॲज it is वर्षानुवर्ष त्यांच्या संस्कृतीचा दाखला देत त्याच दिमाखात उभे आहेत. तुम्ही दृश्यामध्ये बघताय की अमेरिकेमध्ये प्रॉपर प्रत्येक गोष्ट अशी प्लॅनिंगनं केलेली आहे. आठ आठ नऊ नऊ पदरी रोड या देशामध्ये आहेत. या देशामध्ये गाड्या ह्या अतिशय वेगाने चालवल्या जातात. या गाड्या जरी वेगाने चालवल्या गेल्या तरी ट्राफिकचे सर्व नियम फॉलो करत असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे ॲक्सिडेंट इथं होत नाहीत. या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की दोन व्हाईट लाईन आणि मध्ये एक येलो लाईन आहे. तर असं ज्यावेळी असतं तर त्यावेळी तुम्ही ही लाईन क्रॉस करू शकत नाही. या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की ही डॉटेड लाईन आहे आणि डॉटेड लाईनमध्ये आपण रस्ता हा एक्सचेंज करू शकतो, म्हणजे आपली कार हा रस्ता चेंज करू शकतो. या दृश्यामध्ये जे दाखवलेले आहे गुलघुमटासारखी दिसणारी बिल्डिंग ती दुसरं तिसरं काही नसून हाऊस ऑफ मिनियासोटा हे आहे. हे यांच्या राज्याचं हे असं एक केंद्र आहे ज्याच्यामध्ये या महानगरपालिकेचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत, म्हणजे आपल्या महानगरपालिकेचं जसं ऑफिस असतं तशा प्रकारचंच हे ऑफिस आहे. परंतु या ऑफिसचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या देशाचे जे काही सण आहेत, उत्सव आहेत, ते आम्ही लोक एकत्र येऊन या हाऊसमध्ये साजरे करतो. उदाहरणार्थ आपल्या आपला महत्त्वाचा सण म्हणजे पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी हे जे राष्ट्रीय सण आहेत, आमची वेगवेगळी आंतरराष्ट्रीय मंडळं आहेत आणि ती अशा पद्धतीनं असे प्रोग्रॅम एकत्र करून सर्व अमेरिकन, सर्व भारतीय हे जसे आपण भारतामध्ये प प्रजासत्ताक दिन साजरा करतो त्याच पद्धतीनं किंवा त्यापेक्षाही दिमाखात इथं आम्ही हा उत्सव सेलिब्रेट करतो.
तर यात यामध्ये सर्व भारतीय लोक एकत्र अशा ठिकाणी जमतात आणि वेगवेगळ्या प्रकारचं भारतीय संस्कृतीचं दर्शन हे परदेशात राहूनही इथं केलं जातं. आत्ता सध्या स्नोचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत, मायनस चार डिग्रीपेक्षाही कमी तापमान आहे. व्हाईट कलरचे दिसणारे हे स्नोचे डॉट आहेत आणि या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की इथं ॲडव्हर्टाइजमेंटचे जे बोर्ड आहेत ते असे डिजिटल स्वरूपाचे बोर्ड इथं असतात. आत्ता सध्या तुम्ही बघू शकत असाल की स्नो आणि इथला विंटर चालू असल्यामुळं पानगळती झालेली आहे, त्यामुळं सर्व झाडे जी आहेत ती सुकलेल्या स्वरूपामध्ये तुम्हाला दिसतील. परंतु ज्यावेळी हिवाळा इथं सुरू होतो त्यावेळी हे अतिशय नयनरम्य दृश्य असतं. मागील बोर्डमध्ये तुम्ही बघितलं की स्नोमध्ये अशा प्रकारचे सिग्नलिंग बोर्ड हे डिजिटल फॉर्मॅटमध्ये इथं उपलब्ध असतात. अमेरिकेमध्ये स्नोमध्ये फिरणं हे खूप असं रंगतदार आणि मजेदार असं इथं असतं आणि अमेरिकन लोक आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा अतिशय आनंदानं उपभोग घेतात. कोणत्याही गोष्टीची ती कंप्लेंट करत नाहीत. इथं तुम्ही बघताय की वेगवेगळे रोड मर्ज होऊन वेगवेगळ्या गाड्या त्या नियमांचं कसं फॉलो करत आहेत आणि अगदी काटेकोरपणे आपल्या नियमांचं हे लोक फॉलो करतात. आम्ही आज आमचा ड्रायव्हर जो आहे तो आहे इरोत्रोपिया ह्या देशाचा. या देशाचं नाव मी पहिल्यांदाच ऐकलं, परंतु अमेरिकेमध्ये बाहेरील नागरिकांचं अस्तित्व हे मोठ्या प्रमाणात आहे. त्यात त्यामध्ये महत्त्वाचे जे देश आहेत त्यामध्ये मॅक्सिको, इरिथ्रोपिया, इथोपिया, कॅनडा किंवा आफ्रिकन नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये इथं आलेले आहेत. आणि या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे की हे लोक आपल्या भारत भारतामधलं हैदराबाद, मुंबई यांची ओळख या लोकांना प्रचंड प्रमाणामध्ये आहेत. कारण हे लोक मेडिकल ट्रीटमेंटसाठी भारतामध्ये स्वस्त दरामध्ये आणि चांगली ट्रीटमेंट केली जात असल्यामुळं तिकडं त्यांचा ओढा हा मोठ्या प्रमाणात आहेत. आणि त्याचप्रमाणे या देशामध्ये ही आहे ही या देशाची स्टेट बस, म्हणजे इकडं मेट्रो ट्रान्झिट या नावानं ह्या बस असतात. इकडं अजून एक वैशिष्ट्य आहे की या देशामध्ये लोकल ट्रान्सपोर्ट अतिशय कमी आहे. आपण खूप लकी आहोत की पाच रुपयापासून ते अगदी शंभर रुपयापर्यंत किंवा पंचवीस रुपयाचा पास घेतला की आपण एका दिवसामध्ये पूर्ण पुण्याचं दर्शन करू शकतो. इतकं स्वस्त जगामध्ये ट्रान्सपोर्ट हे कुठंच नाही आणि कदाचित आपण लकी आहोत, त्यामुळं आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या कॉमन सुविधा आहेत. त्यामुळं आपल्याला स्वतःची गाडी किंवा स्वतःची कार घेणं हे तिथं गरजेचं नाही. परंतु एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढ्या सधन देशामध्ये ही फॅसिलिटी ही इथं अवेलेबल नाही किंवा अगदी रेअर स्वरूपात आहे. तुम्ही दृश्यामध्ये बघताय की हा माणूस चालत्या गाड्यामध्येही रस्त्यातून रस्ता क्रॉस करतोय, तर त्यानं तसं न करता त्यामध्येही ट्रॅफिकचे काही नियम आहेत ते त्याला फॉलो करणं गरजेचं आहे. हे आहे अल्डी हा अल्डी नाव. आणि अल्डी म्हणजे काय, तर अल्डी म्हणजे एक सुपर मार्केट ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या आपण फ्रेश स्वरूपामध्ये घेऊ शकतो. आणि आज आता आपण अमेरिकेच्या शहरी भागाकडं वाटचाल करत आहोत. तर अमेरिकेचा शहरी भाग कसा दिसतो हे आहे अल्डीच्या इनसाईडचं दृश्य. तर अशी वेगवेगळी फळं, फ्रूट्स या अल्डीमध्ये ठेवलेली असतात आणि ही अगदी फ्रेश आणि अगदी कमी दरामध्ये आपल्याला या अल्डी या शॉपमध्ये उपलब्ध होतात. अल्डी या शॉपमध्ये मॅक्सिको, कॅनडा अशा देशामधून भाज्या ह्या आयात केल्या जातात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मिळणाऱ्या ज्या ज्या भाषा भाज्या आहेत ह्या अतिशय फ्रेश स्वरूपाच्या असतात. हा रस्त्याच्या वरचा जो ब्रिज आहे तो अगदी पॅरलल ब्रिज मेन रस्त्याला असणारा हा ब्रिज आहे. अमेरिकेमध्ये असे वेगवेगळे असे मजबूत ब्रिज या लोकांनी बांधलेले आहेत. या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की डिजिटल बोर्ड आहे आणि त्याच्यावरती लिहिलं आहे की way towards Mall of America. Mall of अमेरिकेच्या जवळून जाणारा हा मार्ग आहे. ही आहे इथली ट्रेन. अमेरिकेमध्ये मेट्रोचं जे जाळं आहे ते रस्त्याच्या मधोमधून इथून मेट्रो धावताना आपल्याला दिसतात आणि या मेट्रोसाठी विशिष्ट असं वेगळं स्टेशन किंवा आपल्या मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये वेगळी रचना केलेली आहे. इथं अशा प्रकारची वेगळी रचना नाही, तर ही रचना रस्त्यालगतच आहे. हे आहे अमेरिकेचं एअरपोर्ट, ज्याला डेल्टा नावाची जी एअरलाईन्स आहे त्याची विमानं या प्लॅटफॉर्मवरती उभा असलेली तुम्हाला दिसतात. तर हे डेल्टा हे असं इतकं मोठं असं विस्तीर्ण असं विमानतळ या देशामध्ये ज्यावेळी मी पहिल्यांदा आलो त्यावेळी पाहिलं. परंतु माझ्या गाडीच्या ड्रायव्हरला मी आज विचारलं की इकडं एअर लँडिंग वगैरे दिसत नाही, तर हे त्यानं मला दाखवलेलं एक विमान आहे. यामध्ये अजून एक विशिष्ट अशी प्रोव्हिजन या देशामध्ये केली जाते, ते म्हणजे आपल्या देशामध्ये विमानाचे जे आवाज आहेत ते अगदी दूरदूरपर्यंत पुण्यामध्ये वगैरे आपण बघतो, परंतु इथं असं वैशिष्ट्य आहे किंवा विशिष्ट अशी सोय दिसते की एअरचं जे ट्रॅफिकिंग आहे किंवा ए विमानाचे जे आवाज आहेत ते त्या परिसरामध्ये जाणवत नाहीत. काय अत्याधुनिक तंत्रज्ञान या लोकांनी वापरले हे माहीत नाही, परंतु अगदी शहरालगतच मोठी अशी विमानतळं, मोठी अशी मेट्रो स्टेशन्स, त्याचबरोबर रेल्वे स्टेशन्सही इथं आहेत. परंतु मेट्रो आणि रेल्वे याचा वापर इथले नागरिक अगदी कमी प्रमाणात करतात. इथले नागरिक स्वतःच्या वाहनांनी कुठल्याही ठिकाणी जाण्यासाठी जास्त प्रमाणात प्राधान्य देतात. समोरच्या दृश्यामध्ये एक अलिशान अशी बस दिसत आहे. ही बस आहे या गव्हर्मेंटची, अमेरिकन गव्हर्मेंटची बस. इथं ज्या ज्यावेळी मला बस बघायला मिळते त्यावेळी अतिशय आनंद होतो, कारण जसं पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये कॉमन आपण आपल्या गव्हर्मेंटच्या बस बघतो, तसं इकडं पब्लिक ट्रान्सपोर्ट अतिशय कमी आहे. किंबहुना गेले एक वर्ष मी ह्या देशामध्ये वास्तव करत आहे, परंतु एकदाही मला कॉमन बसने जाण्याचा प्रश्न उद्भवला नाही, कारण यांची फ्रिक्वेन्सी अतिशय कमी आहे आणि रेअर ठिकाणी या बस जातात. हे आहे मॉल ऑफ अमेरिकाची आउटसाईड बिल्डिंग. आज आपण पूर्ण दिवस मॉल ऑफ अमेरिका आणि त्याचे वेगवेगळे असणारे पैलू पाहणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मॉल ऑफ अमेरिका कसा आहे हे बघू. हा जो मॉल आहे हा संयुक्त अमेरिकेमधील सर्वात मोठा शॉपिंग मॉल आहे, ज्याचं क्षेत्रफळ ऐकून तुम्हाला शॉक बसेल. फाईव्ह पॉईंट सिक्स मिलियन चौरस फूट इतका मोठा आणि उत्तर अमेरिकेतला सर्वात मोठा असा हा मॉल आहे. या मॉलमध्ये पाचशे वीसपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत आणि त्याचबरोबर नॉर्स्ट्रॉम, मॅसीज किंवा ब्लूम ब्लूमिंग डेल्स अशा प्रकारचे मोठी दुकानंही याच्यामध्ये आहेत. यामध्ये मनोरंजनाची वेगवेगळी साधनं या मॉलमध्ये ठेवलेली आहे. या मॉलमध्ये आतमध्ये मोठं असं थीम पार्क आहे, ज्याचं नाव आहे nickelodeon universe. या nickelodeon युनिव्हर्सची पूर्ण सफारी आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. यामध्ये वेगवेगळ्या राईड्स, त्याच्यामध्ये बसण्याचा आनंद आपण त्यामध्ये घेणार आहोत. यामध्ये खाण्यापिण्याचेही वेगवेगळ्या ऑप्शन्स, पन्नासपेक्षा जास्त रेस्टॉरंट्स यामध्ये आहेत. या मॉलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तेरा हजार पार्किंग स्पेस, म्हणजे पार्किंगसाठी तेरा हजार पार्किंग स्पेस म्हणजे खूप अशी मोठी जागा, म्हणजे कितीतरी एकरचं असं हे पार्किंग आहे. कारण अमेरिकेमध्ये सर्वसाधारण एक गाडी पार्क करण्यासाठी आपल्या भारतीय ह्याच्या अंदाजानुसार अर्धा गुंठा किंवा पाऊण गुंठा इतकं मोठं अंतर सोडलं जातं. हे मॉल ऑफ अमेरिकेच्या एका साईडचं गेट आपण या दृश्यामध्ये बघितलं. ही आहे त्याची आउटसाईड वॉल, तर बघू शकताय तुम्ही. आणि प्रत्येक डिझायनिंग जे आहे हे अगदी डिजिटल स्वरूपाचं आहे. तुम्हाला बाहेरच याची पूर्ण माहिती या मॉलची डिजिटल द्वा यंत्रणेद्वारे दिली जाते. आणि मॉलमध्ये इनसाईडसुद्धा हे आहे त्याचं एक शोरूम, एल एल एस बिन, हे वेगळ्या प्रकारचं एक मॉल ऑफ अमेरिकामधलंच शोरूम आणि त्याची ही एंट्री गेट इथं दिलेली आहे.
या मॉलमध्ये देशातून वे वेगवेगळ्या प्रकारचे पर्यटक किंवा विदेशातूनही वेगवेगळ्या प्रकारचे पर्यटक येतात. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्रॅम, वेगवेगळ्या प्रकारचे फॅशन शो, कॉन्सर्ट्स अशा अनेक गोष्टी आपण या मॉलमध्ये बघू शकतो. हे आहे मॉलचं अजून एक गेट आणि वरतून तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये एक इंटरनली पास होण्यासाठी ती जी यंत्रणा आहे ते एक प्रकारचं ब्रिजिंग यंत्रणा इथं तयार केलेली आहे. आणि या एंट्री गेटमधून आता आमच्या ड्रायव्हरनी आमच्या रिक्वेस्टनुसार गाडी आत घातलेली आहे. आणि अशा प्रकारच्या अत्याधुनिक मॉलची सफर करण्यासाठी आम्ही आता निघालेलो आहोत. मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंटची वाट मी आतुरतेनं पाहत आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका इन्फॉर्मेशनसह.